तुम्ही जर बातम्या बघत असाल तर सध्या प्रत्येक वृत्तवाहिनीवरून किंवा यूट्यूब चॅनलवरून Laxman Hake हे नाव तुमच्या कानावर पडत असेल. ओबीसी समाजाच्या आरक्षणाचा संरक्षणासाठी Laxman Hake यांनी आपलं आयुष्य पणाला लावलंय. मनोज जरांगे पाटलांच्या मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या या मागणीला विरोध करण्यासाठी Laxman Hake यांनी आंदोलन पुकारलंय. त्यामुळे जरांगे पाटलांना भिडणारे आणि सरकारला घाम फोडणारे Laxman Hake हे नेमके आहेत तरी कोण, हेच आपण या व्हिडिओमधून पाहूया. Laxman Hake हे मूळचे सांगोला तालुक्यातील जुजारपूर गावाचे रहिवासी. एका धनगर कुटुंबात जन्मलेल्या Laxman Hake यांनी पुणे विद्यापीठातून आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर काही काळ ते पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात प्राध्यापक म्हणूनही कार्यरत होते. त्यांच्या पत्नी विद्या हाके या देखील प्राध्यापक आहेत. Laxman Hake हे मागासवर्गीय आयोगाचे सदस्य आहेत. तसेच ते ओबीसी संघर्ष सेनेचे अध्यक्ष असून ओबीसी व्हीजेएनटी जनमोर्चाचे कार्याध्यक्ष पदावर देखील आहेत. वेगवेगळ्या आंदोलनांमुळे ते नेहमीच माध्यमांमध्ये चर्चेत असतात. पुण्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर पोतराजाच्या वेशभूषेत केलेलं हाकेंचं आंदोलन हे चांगलंच गाजलं होतं. ओबीसी समाजातील लोकांचे प्रश्न सोडवणे, ओबीसी असून सरकारी सुविधांपासून वंचित असलेल्या बांधवांना मदत करणे आणि अडचणीत असलेल्या नागरिकांच्या मदतीला धावून जाणे ही Laxman हाकेंची काही वैशिष्ट्य आहेत. केवळ इतकंच नाही तर Laxman Hake यांनी राजकारणात देखील नशीब आजमावून पाहिलं. दोन हजार एकोणीसला Laxman Hake यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, परंतु त्यांना पराभव पत्करावा लागला. दोन वर्षांपूर्वीच म्हणजे शिवसेना फुटीनंतर तीन ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी Laxman Hake यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. मात्र ठाकरे गटात असूनही Laxman Hake यांनी पक्षविरोधात बंड करत माढा लोकसभेतून खासदारकीची निवडणूक लढवली, परंतु या निवडणुकीत सुद्धा हाकेंच्या पदरी अपयश आलं. त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी उभ्या केलेल्या आंदोलनाला आव्हान देत Laxman हाकेंनी ओबीसींच्या संरक्षणासाठी नवं आंदोलन उभं केलंय. त्यामुळे ओबीसी आंदोलनापासून चर्चेत आलेला हा नेता आता सबंध ओबीसी समाजाचा हिरो बनलाय.